नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात अजून एक मोठं वक्तव्य गाजतंय. उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर जोरदार हल्ला केला आणि त्यांना गांडाभाई म्हणून संबोधलं. राऊत यांचं हे विधान सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वाद आणते. या स्फोटक विधानामागे काय राजकीय खेळी आहेत आणि महाराष्ट्राचं माज कसा उतरवणारं राज्य आहे हे आपण जाणून घेणार आहोत. संजय राऊत यांनी दिलेले विधान अनेकांच्या भुवया उंचावणार आहे. ते म्हणाले की अमित शाह गांडाभाई आहेत आणि महाराष्ट्राला अशा प्रकारच्या बाहेरच्या दादाची गरज नाही. आमच्या हातात सत्ता आहे, केंद्रीय यंत्रणा आहेत, म्हणून तुम्ही भाई आहात, पण जर हे सगळं बाजूला ठेवून समोर या, मग खरी भाईगिरी दाखवा, असे थेट आव्हान राऊतांनी दिले. राऊत पुढे म्हणतात की महाराष्ट्र हे माज उतरवणारे राज्य आहे. इथल्या दोन पिढीजात धंद्यापैकी एक म्हणजे माजोरड्याचा माज उतरवणं. अमित शाह यांच्याकडे जरी केंद्रीय यंत्रणा आणि पैसा असला तरी महाराष्ट्राने नेहमी अशा शक्तींना पराभव केला आहे. संजय राऊत यांनी यावेळी फक्त शहावर नव्हे तर आनंद दिघे नाव आनंद दिघेंच्या नावावर शिंदे आणि फडणवीस यांच्यावरही टीका केली. धर्मवीर काल्पनिक कथा रचून पडद्यावर सिनेमे आणण्यापेक्षा त्यांच्यावर त्यांच्यासारखी शिवसेनेप्रती निष्ठा बाळगली असती तर असे सिनेमे काढण्याची गरज पडली नसती, अशी जोरदार टीका त्यांनी केली. फडणवीस यांनी जाहीर केलं की ते धर्मवीर तीनची पटकथा लिहिणार आहेत. मात्र राऊत यांच्या मते आनंद दिघेंना बाळासाहेबांपेक्षा वर नेण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. यावर महाराष्ट्राच्या राजकीय पटावर आणखी एक वाद घोंगावू शकतो. राऊतांनी अमित शाह यांच्यावर केलेल्या टीकेमुळे भाजप विरुद्ध शिवसेनेचे शीतयुद्ध आणखी तापू शकतं. इथून पुढे केंद्रीय यंत्रणा आणि महाराष्ट्राच्या राजकारणातल्या शक्ती संघर्ष कसा होतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, संजय राऊत यांचं हे विधान केवळ एक राजकीय टीका नाही, हे एक आव्हान आहे. अमित शाह यांच्या भाईगिरीला आव्हान देत राऊत यांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा मुद्दा उचलला आहे. तुम्हाला काय वाटतं, राऊतांचं हे विधान योग्य आहे का? अमित शाह यांची शक्ती फक्त केंद्रीय यंत्रणेमुळे आहे का, की त्यांचं वर्चस्व काही वेगळं आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातला अशा धडाकेबाज चर्चासाठी आणि थेट विश्लेषणासाठी आमच्याशी जोडले राहा. धन्यवाद.